जिल्ह्यातील देगलूर येथील शहीद जवानाच्या कुटुंबियाची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट घेतली. काल अजित पवार हे नांदेड दौऱ्यावर होते. यावेळी देगलूर येथे जाऊन शहीद जवान सचिन वणंजे यांच्या निवासस्थानी जाऊन अजित पवार यांनी सांत्वनपर भेट घेतली. जम्मू काश्मीर येथे कर्तव्यावर असताना जवान सचिन वणंजे यांचे 6 मे रोजी वाहनदरीत कोसळून त्यांना वीरमरण आले. दरम्यान अजित पवार यांनी शहीद जवान सचिन वणंजे यांचे आई-वडील आणि पत्नीची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. आपण शहीद जवानाच्या पत्नीशी बोललो, कुटुंबाला राज्य सरकारतर्फे कसे सहकार्य करता येईल याबाबत निर्णय घेऊ, असे अजित पवार यावेळी म्हणाले.
ते आमचं चाललेलं आहे, पण ते झालं की मग तुला ते सांगतो. हिचं माहेर कुठलं?
बाजूलाच.
मग आता तुझंही लग्न झालं?
दोघांचं झालं, मोठ्याचं आणि छोट्याचं. जॉब नसल्यामुळे काय? जॉब नसल्यामुळे.
धाकट्याचं झालं, तुझं झालं?
आधी धाकट्याचं झालं, मग माझं झालं, असं राहिलं.
त्याला जॉब पहिला लागला.
तुझी बायको काय करते?
काय नाही सर.
हा?
House wife.
आई वडील जसं ड्रायव्हरचं काम करतात तसं तू काय करतो?
मी प्रायव्हेट जॉब करतो सर.
कारण आता आई वडील पुण्याला असतात. पुण्याला मी तिला कुठल्या तरी बँकेमध्ये हे करतो. ती BCom तर ऑलरेडी आहेच आणि MComची एकच सेमिस्टर राहिली वाटते तिला. तर तिला तू कॉम्प्युटरचा कोर्स केला? कॉम्प्युटरचा कोर्स देखील त्याच्यातच ते हे जे करत नोकरी करत करत येईल. आणि दुसरी एक आपली स्कीम आहे, ती तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामध्ये तिकडनं ते सगळं 15 दिवस त्याच्यात दाखवायचं. त्याच्यात दाखवल्यानंतर मग ते तुमची दोन मुलं आहेत, ती कुठे आहेत?
हे मोठा मुलगा दयानंद, हे दोन नंबरवाला नितीन.
तू काय करतो?
पोलीस भरती तयारी.
हा?
पोलीस भरतीची तयारी.
पोलीस भरती. तुम्ही?
BSc agriculture आहे.
BSc agri झाला तू? कुठे गेले?
कृषी महाविद्यालय उदगीरला सर, लातूर जिल्हा.
काही त्यांचं ऐकून घेतलेलं आहे, पत्नीचं ऐकून घेतलेलं आहे आणि काय करायचं ते आता आम्ही ठरवतोय. त्यांच्या बहुतेक ज्या गोष्टी आहेत त्या कशा मार्गी लावता येतील हा प्रयत्न राज्य सरकार पूर्णपणे करेल, एवढा मी शब्द देतो.
स्टेटस मत आहे.